नमस्कार, चिकन रस्सा तर सर्वांनाच आवडतो. तर आज आपण 1 किलो चिकनचा कमीत कमी साहित्यात गावरान पद्धतीचा झणझणीत चिकन रस्सा बनवू. सर्वात आधी आपण चिकन शिजवून घेऊ. त्यासाठी मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे. कांदे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. कांदा परतून झाला की त्यात 2 बारीक चिरलेले टमाटे टाकून घ्यायचे. कांदा टमाटा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून कांदा टमाटा पटकन शिजेल. आता कांदा टमाटा आपला शिजला गेला, त्यामध्ये
3 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्टही आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी काही कढीपत्त्याचे पानं टाकले, ज्यामुळे अजून छान चव येते. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि आपण जे 1 किलो चिकन घेतलेलं आहे ते आता टाकून घ्यायचं. चिकन आपल्याला कांदा टमाट्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे चिकनला अजून छान चव येईल. आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे, त्यासाठी एक प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. पाणी आपल्याला प्लेटवरतीच गरम करून घ्यायचं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी 3 मोठ्या आकाराचे कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी चुलीमध्ये आपण भाजून घेऊ. असं कांदा आणि खोबरं भाजलं की चव तर खूप छान येते आणि भाजीला रंगही खूप सुरेख येतो. एका बाजूने खोबरं भाजून झालं, त्याची मी बाजू पलटून घेतली. आता आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते गरम झालं, आपण ते पाणी आता टाकून घेऊ. पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित सर्व एकत्र करून घ्यायचं. आपले मसाल्यासाठी लागणारे कांदे भाजून झालेले आहे ते मी काढून घेते. खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे मी खोबरं अगोदर काढून घेतलं होतं. चिकनचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी 3 कांदे, 1 खोबऱ्याची वाटी, पाव वाटी डाळ्या, आल्याचा तुकडा, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
आपण चिकन चुलीवर शिजवलं त्यामुळे चिकन लवकर शिजल्या जातं आणि त्याची चव पण खूप छान येते. आता आपलं चिकन चांगलं मऊसूत शिजल्या गेलेलं आहे. आता आपण रस्सा बनवण्यासाठी फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी अर्धी वाटी तेल टाकलं, त्यामध्ये 1 चमचा सावजी मसाला, 2 चमचे घरगुती लाल मसाला, 2 चमचे काळा मसाला आणि 1 चमचा धने पावडर आपल्याला टाकून घ्यायची. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. पण लक्षात ठेवा, मसाले जास्त परतायचे नाही, नाहीतर ते करपू शकतात. आता जे वाटण केलं होतं आपण मसाल्याचं ते वाटण मी टाकून घेतलं.
मसाल्याचं वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, ज्यामुळे मसाला खाली करपत नाही. मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन शिजवून घेतलं होतं मसाल्यामध्ये ते चिकन टाकून घ्यायचं. चिकन आणि मसाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा, जेणेकरून चिकनला मसाला लागला जाईल आणि चिकनची छान चव येईल. आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकताना गरम पाणी टाकायचं. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता, जितकं घट्ट जितकं पातळ तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. पाणी टाकून रश्श्याला उकळी काढून घ्यायची. गरम पाणी टाकल्यामुळे चव तर छान येते आणि रश्श्याला तरी पण खूप छान येते. आता आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली. आपलं चिकन छान मऊसूत शिजलं गेलेलं आहे, रश्श्याला उकळी पण आलेली आहे आणि तरी पण खूप छान आलेली आहे. असा आपला सोप्या पद्धतीने गावरान चिकन रस्सा बनवून तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पिहूस मम्माला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.